चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल धुणे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम आज आहे 26 जानेवारी, त्यामुळे सगळ्या स्वामी भक्तांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे आणि महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सेवा आहे, उपाय आहेत, म्हणजे तुम्ही तोडगा सुद्धा म्हणू शकता त्याला, खूप महत्त्वपूर्ण आहे. तो कशावर आहे, काय आहे ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणारच आहे. तर सर्वप्रथम विषय काय आहे, तर याआधी मी एक व्हिडिओ केला होता, तो म्हणजे मुलांचे म्हणजेच पुरुषांचे जे विवाहयोग्य मुलं आहेत, पुरुष आहेत, त्यांची विवाह लवकर जमण्यासाठी मी एक तोडगा किंवा उपाय की सेवा, मी ज्याला सेवा पण म्हणता येईल, ती सेवा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. खूप लोकांना तो व्हिडिओ म्हणजे प्रतिसाद खूप त्या व्हिडिओला खूप छान मिळाला, खूप लोकांना तो व्हिडिओ आवडला सुद्धा. पण त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये खूप लोकांनी मला असाही प्रश्न केला की ताई मुलींसाठी काही सेवा नाही आहे का लवकर लग्न जमण्यासाठी, ती सेवा आम्हाला सांगावी, फक्त मुलांसाठीच तुम्ही सांगितली आहे. तर तोच व्हिडिओ, त्याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे. खूप लोकांना आतुरता होती की बा मुलींसाठी सुद्धा काही सेवा सांगावी विवाह लवकर जमण्यासाठी. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे तो फक्त मुलांसाठी किंवा फक्त मुलींसाठी ती सेवा किंवा तो तोडगा किंवा उपाय नाही आहे. तर विवाह लवकर जमण्यासाठी जे विवाहयोग्य तुमच्या घरामध्ये मुलं मुली दोघंही आहेत त्यांचे दोघांचेही विवाह लवकर जमण्यासाठी स्थळं चांगली सांगून येण्यासाठी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सेवा सांगणार आहे, उपाय सांगणार आहे. आणि जेणेकरून तुमच्या घरामध्ये जे कोणी विवाहयोग्य मुलं मुली आहेत, म्हणजे ज्यांचं म्हणजे शिक्षण छान झालेलं आहे, नोकरी पण चांगल्या पगाराची आहे, कुठल्या प्रकारची कमी त्यांच्यामध्ये नाही आहे, पण वय उलटून चाललं आहे आणि लग्न जमत नाही आहे. लग्न जरी स्थळं सांगून जरी आली तरी काही ना काही कारणास्तव ती लग्न जमत नाही आहेत, म्हणजे शेवटपर्यंत ते निभाव लागत नाही आहे, लग्न पूर्ण कार्य पार पडत नाही आहे, असे काही कारणं असतील तर त्यासाठी ही सेवा, आजचा उपाय जो आहे मी सांगणार आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. आणि आपला आजचा जो उपाय आहे मी सांगणार आहे मुला मुलींचे विवाह लवकर जमण्यासाठी जी सेवा सांगणार आहे ती आपल्या परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनातून, ते ज्यावेळेस प्रत्येक गुरुवारी प्रत्येक रविवारी त्यांचं मार्गदर्शन असतं गुरुपीठामध्ये दिंडोरीला, त्यावेळेस त्या मार्गदर्शनातूनच ही सेवा उपाय सांगितले जातात आणि तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे माझा स्वतःचा काहीही उपाय किंवा हा मनाचा कुठलाही उपाय किंवा तोडगा नाही आहे, तर हे परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले उपाय तोडगे आहेत जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. जास्त व्हिडिओ काही मोठा करणार नाही आणि तुमचा जास्त वेळ पण जाणार नाही व्हिडिओ मोठा झाल्यामुळे. तर आजचा जो उपाय सांगणार आहे घरामध्ये जे विवाहयोग्य मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या घरामध्ये मुलं मुली दोघं पण आहेत विवाहयोग्य आणि ज्यांना ज्यांचं लग्न जमवायचं आहे, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांनीच ही स्वतः सेवा करायची आहे. असं नाही की ताई मुलीच्या ऐवजी मी करू का, आईने केली तर चालेल का, वडिलांनी केली तर चालेल का, किंवा भावाने केली चालेल का, किंवा बहिणीने केली तर चालेल का, नाही. तर जे विवाहयोग्य मुलं मुली तुमच्या घरामध्ये आहेत त्यांनीच ही सेवा, हे उपाय करायचे आहेत, स्वतः करायचे आहेत. याच्यामध्ये काहीही तुम्हाला पर्याय शोधायचा नाही आहे, त्या सेवेचं काही फळ तुम्हाला मिळणार नाही. अजून एक गोष्ट सांगणार आहे की ते उपाय सांगायच्या आधी सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान असायला हवं आणि त्याचबरोबर तुम्ही रोजची नित्यसेवा करायला हवी. घरामध्ये जी आपण स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करतो, स्वामीच्या सारामध्ये 3 अध्याय 11 माळी जप, एक माळ आपली नवार्ण मंत्र असेल, एक माळ आपली हे असेल गायत्री मंत्र असेल, ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत त्या सगळ्या सेवा आपल्या घरामध्ये रोज त्या व्यक्तीने केलेल्या हव्या. जी व्यक्ती विवाहयोग्य आहे तिने रोजची नित्यसेवा ही करायलाच हवी, न चुकता. त्याचबरोबर पंचमहायज्ञ सुद्धा त्या व्यक्तीच्या हातून घडायलाच हवं. त्या घरामध्ये ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे, तरच हे जे उपाय, सेवा, तोडगे आम्ही जे सांगतो आहे तुम्हाला विवाहासाठी किंवा इतर कोणत्या कारणांसाठी, ते तेव्हा लागू पडतात आणि लवकर त्याची फळप्राप्ती तुम्हाला होत असते. त्याच्यामुळे हात जोडून विनंती करेल की फक्त डायरेक्ट उपाय किंवा तोडगे किंवा ती सेवा करायला नका जाऊ, तर आधी बेसिक जी आहे गोष्ट ती म्हणजे स्वामींची नित्यसेवा, स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असायला हवं आणि अधिष्ठानासमोर रोज नित्यसेवा आपल्या हातून घडायलाच पाहिजे आणि पंचमहायज्ञ सुद्धा आपल्या हातून झालंच पाहिजे, तरच त्या सगळ्या सेवा, उपाय, जे छोट्या मोठ्या जे काही सेवा असतील त्या सगळ्या सेवा फलद्रूप लवकरात लवकर ठरणार त्या व्यक्तींच्या. एवढंच मी सांगेल, हात जोडून विनंती करेल. पुन्हा असं कमेंट बॉक्समध्ये नका विचारू मला की ताई आम्ही हे उपाय केले, सेवा केले, पण आम्हाला काही म्हणजे त्याचा रिझल्ट नाही मिळाला. म्हणून मी आधीच क्लिअर करते आहे की कुठलीही गोष्ट आपली सहजासहजी आपल्याला आयुष्यामध्ये मिळत नसते, त्याच्यामुळे त्यासाठी खूप आपल्याला म्हणजे प्रयत्न करावे लागतात आणि थोडी वेळ का होईना पण आपल्याला चांगलं फळ मिळतं त्याचं. त्याच्यामुळे रोजची नित्यसेवा न चुकता करा, कारण की नित्यसेवा हे आपले कवच कुंडल आहे. त्याचबरोबर पंचमहायज्ञ म्हणजे काय, पंचमहायज्ञ म्हणजे आपल्या पितरांची सेवा जी आपल्यातून रोज जर घडली तर आपल्या घराला काही किंवा आपल्या घराण्याला किंवा त्या ज्याचं लग्न जमत नाही आहे त्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये काही पितृदोष असेल तर तो हळूहळू नाहीसा होतो आणि ते नाहीसं झाल्यानंतर आपली जी काही आपण सेवा करतो, ते तोडगे उपाय करतो जे आम्ही सांगतो त्या कारणांसाठी, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमची, तर ती सेवा, ती उपाय लवकरात लवकर फलद्रूप ठरतात. तर त्याच्यामुळेच मी सांगते आहे की आधी नित्यसेवा करा, पंचमहायज्ञ करा आणि नंतर हे उपाय तोडगे तुम्ही करा. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगते उपाय काय करायचा आहे. तर सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीची तुमच्या घरामध्ये पोथी असायला हवी. ही दुर्गा सप्तशती म्हणजे आई भगवतीची, म्हणजेच आपल्या जी काही कुलदेवी आहे, तुमची जी कोणी कुलदेवी असेल 3.5 शक्तिपीठांपैकी, त्या कुलदेवीची सेवा या पोथीमुळे आपल्या हातून घडत असते.
आणि त्यातल्या त्यात रोजच्या नित्यसेवेमध्ये जर आपण याचे 2 पाठ जर रोज वाचले, मी स्वतः वाचते, 99 मंत्र करते रोज माझी नित्यसेवा मी एक दिवस तुम्हाला शेअर करेल की मी काय नित्यसेवा करते रोजची, ती तुम्ही सोबत नक्की शेअर करेल. या सगळ्या सेवा मी स्वतः घरामध्ये करते. तर तुम्हाला ते एवढं सांगायचं आहे की तुम्हाला तुमच्या घरामध्ये ही पोथी असायला हवी. आता ह्या पोथी आणल्यावरती काय करायचं आहे, जी कोणती विवाहयोग्य व्यक्ती म्हणजे मुलगी किंवा मुलगा घरामध्ये असेल त्याने या दुर्गा सप्तशतीचे 28 पाठ करायचे आहेत. 28 पाठ करायचे आहेत. आधी सांगते की 28, त्याच्यापेक्षा कमी पण नाही जास्त पण नाही, 28 पाठ करायचे आहेत. आता पाठ करणे म्हणजे काय, एका बैठकीमध्ये याच्यामध्ये जे 1 ते 13 अध्याय दिलेले आहेत ते एका बैठकीमध्ये वाचून घेणे, पूर्ण मनोभावे श्रद्धेने ही सेवा करायची आहे. त्यातल्या त्यात जर संकल्पयुक्त जर ही सेवा केली तुम्ही तर खूप छान म्हणजे त्याचे फळ लवकरात लवकर मिळतील. त्याच्यामुळे संकल्पयुक्त ही सेवा करा तुम्ही 28 पाठ दुर्गा सप्तशतीचे याचे. आणि त्यातल्या त्यात मुलांनी पण करायचे आहे आणि मुलींनी पण, जे विवाहयोग्य तुमच्या घरामध्ये मुलं मुली आहेत त्यांनी ह्याचे 28 पाठ करायचे आहेत. एक 99 मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय याची एक माळ जप करायचा आहे. स्वामींची एक माळ आधी करायची, 99 मंत्राची एक माळ करायची आणि मग हा पाठ वाचायला सुरुवात करायची. आता अजून एक गोष्ट मी याच्यामध्ये सांगेल, संकल्प करायचा. संकल्प ज्या समजा उद्या पाठ तुम्ही चालू करणार आहेत किंवा आज तुम्ही पाठ चालू करणार आहे तर आज सकाळी म्हणजे पाठ सुरू करायच्या अगोदर, ही सेवा सुरू करायच्या अगोदर आधी संकल्प करा. संकल्प कसा करायचा आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, तांदूळ अक्षता फुलं घ्यायची आहेत, समोर ताम्हण घ्यायचं आहे आणि ताम्हणामध्ये ताम्हण घेतल्यावरती पळीने हातात पाणी घेतलं की आधी म्हणायचं की मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आहे किंवा सेवेकरीन आहे आणि तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आहे आणि तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे, ज्या सेवे म्हणजे ज्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही जी म्हणजेच तुमचं विवाह लवकर जमण्यासाठी अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे की लवकरात लवकर माझा विवाह जमावा, योग्य स्थळ मला सांगून यावं, चालून यावं आणि माझे लवकरात लवकर लग्न जमावे म्हणून मी दुर्गा सप्तशतीचे 28 पाठ करत आहे आणि ती जी काही सेवा करते आहे मी चालू 28 पाठ, ती माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असं म्हणायचं आहे. असं नाही म्हणायचं की मी ही सेवा करणार आहे. करणार आहेत म्हणजे तुम्ही ती बांधील झाले बरं का. बांधील झाले म्हणजे तुम्हाला ती सेवा करावीच लागणार आहे, एक दिवस न चुकता. संकल्प करताना मग तुम्हाला एकही दिवस मध्ये खंड पाडता येणार नाही. ह्याच्यामध्ये 28 दिवस तुम्हाला कंटिन्यू तुम्हाला पाठ करावे लागतील. आता मुलांचं ठीक आहे, पण मुलींचं मासिक धर्म आला तर मासिक धर्मात 4 दिवस तुम्हाला ते सोडून मग कंटिन्यू करता येईल. सगळंच काही तुमचं जे स्वच्छ शुचिर्भूत झाले की तुम्ही मग पाठाला परत सुरुवात करू शकता. मासिक धर्माचे 4-5 दिवस जे असतील ते सोडायचे मुलींनी आणि मग परत कंटिन्यू जिथे थांबले होते पाठ तिथून सुरुवात करायची आहे. पण संकल्पयुक्त ज्यावेळेस सेवा असते, मुला मुलींना दोघांनाही सांगते आहे मी, संकल्पयुक्त ज्यावेळेस आपण एखादी सेवा करतो त्यावेळेस ती सेवा आपल्या हातून व्यवस्थित घडलीच पाहिजे, झालीच पाहिजे, टाळाटाळ करता येणार नाही. असं नाही की आज नाही केला, आज वेळ नाही भेटला मग उद्या करते, नाही. संकल्पयुक्त सेवा म्हणजे बरोबर कडेकोटपणे तुम्हाला रोजची ती सेवा करावीच लागणार न चुकता, कारण की तुम्ही स्वामींना शब्द दिला आहे, स्वामींसमोर तुम्ही संकल्प केला आहे की ही मी सेवा करणार आहे आणि ती इच्छा पण व्यक्त केली आहे, त्यामुळे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे श्रद्धेने हे पाठ करावेच लागतील. त्याचबरोबर संकल्पयुक्त तुम्ही पाठ करणार आहेत ना, मग तुम्हाला परान्न वर्ज्य करावं लागणार, कारण की आई भगवतीची सेवा आहे. ज्यावेळेस आपण एखादी सेवा संकल्पयुक्त करतो आणि त्यातल्या त्यात आपल्या कुलदेवती किंवा कुलदेवीची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला परान्न वर्ज्य आहे, परान्न खायचं नाही, शेजारी पाजारी नातेवाईक कोणाचंच अन्न खायचं नाही आहे आपल्याला. ही सेवा चालू असताना मुलांना पण सांगते, मुलींना दोघांनाही सांगते मी, जे विवाहयोग्य मुलं मुली आहेत, परान्न खायचं नाही आहे, आपण बाहेरचं पण खायचं नाही आहे कोणाच्या, जोपर्यंत ही सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि त्यातल्या त्यात जर ही 28 पाठ पूर्ण होत असतानाच तुम्हाला जर एखादं स्थळ सांगून आलं, तुमचा विवाह जरी जमला तरी सुद्धा ही सेवा सोडायची नाही, ही सेवा पूर्णच करायची आहे शेवटपर्यंत. आणि अजून एक गोष्ट, 28 दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मी तर म्हणेल की 28 दिवस ही सेवा चालू आहे तोपर्यंतच नाही तर कायमस्वरूपी मांसाहार वर्ज्य करा. कारण की एकच सांगेल आणि खरंच सांगेल की आपल्या स्वामी मार्गामध्ये आपण ज्यावेळेस स्वामींचे भक्त आहोत, स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींची सेवा करतोय, तर मांसाहार करणं वर्ज्यच आहे. मांसाहार करणं हे चुकीचंच आहे. आपल्या मार्गामध्ये मांसाहार केलेला चालत नाही. खूप लोकांचे असं म्हणणं असतं की मांसाहार केला तरी चालतो आपल्या सेवेमध्ये, असं काही नसतं. आपण त्यावेळेस सेवा स्किप करायची आणि स्किप करायची तेवढे दिवस सेवा म्हणजे एवढं सोपं वाटतं का तुम्हाला? आयुष्यातला एक दिवस तुम्ही पुण्य कमवण्याचा म्हणजे कमी करताय आणि जी काही तुम्ही पुण्य कमवलं आहे ते एका दिवसात मांसाहार करून तुम्ही पूर्ण जे काही सेवा आहे, जे काही पुण्य कमवलं आहे ते सगळं वाया घालवत आहेत. खरंच सांगते, परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं की मांसाहार वर्ज्य आहे आपल्या मार्गामध्ये आणि जो मांसाहार वर्ज्य करतो, परान्न घेत नाही, रोजची नित्यसेवा करतो स्वामींची, पंचमहायज्ञ करतो, त्यांच्या सेवा लवकरात लवकर फलद्रूप होणार म्हणजे होणारच, 1000% होणार, खरंच सांगते आहे. त्याच्यामुळे मांसाहार फक्त एवढ्या सेवांपुरतंच वर्ज्य करू नका, तर कायमस्वरूपी वर्ज्य करा. काही नाही मिळत मांसाहारातून, काही नाही मिळत. फक्त एका प्राण्याचा म्हणजे त्याला मारल्याचा, त्याचं मारून त्याचं अन्न खाल्ल्याचं पाप फक्त आपल्या नशिबी येतं, बस एवढंच मिळतं, त्याच्यातून काही मिळत नाही. आणि तुम्ही मी एक थोडंसं छोटीशी सांगेल याच्यावरती की मांसाहार करणारी व्यक्ती बघा तुम्ही कधीतरी, ती खूप चिडचिड आणि तापट असते ती व्यक्ती, कारण की ते मांसाहार खाऊन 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 त्याच्यामध्ये ते उग्र रूप निर्माण झालेलं असतं. आणि सात्विक आहार घेणारी म्हणजे साधं शाकाहारी भोजन घेणारी व्यक्ती तुम्ही बघा, शांत, स्थिर आणि एकदम समाधानी व्यक्ती असते. कुठेही तापट नाही, आदळआपट नाही, चिडचिडपणा नाही, काहीच नाही, कुठली रोगराई सुद्धा त्या व्यक्तीला नसते. एवढं सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यामुळे आधी सांगते आहे की मांसाहार वर्ज्य करा, परान्न घ्यायचं नाही आहे. आणि आपल्याला ही सेवा करताना कोणाचाही उणं दुणं काढायचं नाही आहे, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही आहे, कोणाचं म्हणजे घरचं खायचं पण नाही आहे. आणि कुठे ऑफिसला जात असाल, कामात जात असाल, आपल्या घरातून टिफिन घेऊन जा. फक्त आपल्या आईच्या हातचं, बहिणीच्या हातचं, आपल्या घरात जी आजी आहे, पणजी आहे, जी घरात राहते तुमच्या, तिच्या हातचं तुम्ही जेवण हातचं खाऊ शकता, स्वतःच्या हातचं करून खाऊ शकता. पण बाहेर नातेवाईक, शेजारी कार्यक्रम कुठलेही करायचे, अटेंड करायचे नाही आहेत आणि परान्न खायचं नाही आहे. जरी गेलात कार्यक्रमात तरी घरी येऊनच जेवण करायचं आहे. कारण की जर ही सेवा चालू असताना तुम्ही चुकून परान्न खाल्लं एखाद्याचं तर सगळी सेवा वाया जाणार, ही फलद्रूप ठरणार नाही. या सगळ्या सेवेचं पुण्य त्या व्यक्तीला मिळणार आणि त्या व्यक्तीच्या अन्नाचा दोष हा तुम्हाला लागणार. त्याच्यामुळे सेवा फलद्रूप होणार नाही. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याचे नियम पाळा तुम्ही, तरच हे सेवा फलद्रूप ठरतील. नाही तर पुन्हा म्हणताल की ताई तुम्ही सेवा सांगितली, आम्ही ती केली, पण आम्हाला ती रिझल्ट मिळाला नाही. आम्ही सेवा योग्यच सांगतो, नियम योग्य सांगतो, फक्त कुठेतरी तुम्ही ते पाळण्यामध्ये चुकता, त्याच्यामुळे ती सेवेचं फळ मिळत नाही, एवढंच लक्षात ठेवा. तर ह्याचे तुम्हाला 28 पाठ करायचे आहे संकल्पयुक्त, जे विवाहयोग्य मुलं मुली आहेत, तुम्हाला नियम पण सांगितले आहेत सगळे मी काय करायचे आहे ते. आणि आधी सांगते, आई भगवतीची, आई कुलदेवीची ही सेवा आहे, त्याच्यामुळे ज्या विवाहयोग्य मुली आहेत, जे हे पाठ करणार आहेत, त्यांनी हातामध्ये बांगड्या, साडी घालायची आहे. आधी सांगते आहे की हे नियम आहेत याचे, कारण की आई भगवतीची, आई कुलदेवीची आपण सेवा करतोय, त्याच्यामुळे हातामध्ये बांगड्या असायलाच हव्या, साडी घातलेलीच असायला हवी, कपाळाला टिकली किंवा कुंकू असायला हवं, आधी सांगते. आणि आपल्या डोक्यावरती पदर किंवा डोक्यावरती ओढणी घेऊन आपल्याला ही सेवा करायची आहे. नाहीतर ड्रेसवरच बसल्या मुली, आपलं कुठे लग्न झाले म्हणून हातात बांगड्याच नाही, कपाळात टिकलीच नाहीये, फक्त येऊन बसायचं म्हणून सेवा करायची म्हणून केली नाही, मग ह्याचं काहीच फळ मिळणार नाही. मी खरं सांगते, आत्ताच सांगते, याचं फळ मिळणार नाही. तुम्हाला जेवढी इच्छा आहे ना की आपल्याला चांगलं स्थळ मिळावं, आपल्या मुलीला चांगलं स्थळ मिळावं असं जर वाटत असेल ना, तर नक्कीच सांगेल की एवढे कष्ट तर तुम्हाला घ्यावेच लागणार आहे, एवढे नियम तुम्हाला पाळावेच लागणार आहेत. आता आम्ही सुद्धा, माझ्या सुद्धा हातामध्ये 12 महिने काचेच्या बांगड्या असतात, कारण की मी सेवा करते स्वामींची, त्याच्यामुळे हातामध्ये स्त्रियांच्या जर बांगड्या नसतील काचेच्या तर ती सेवा फलद्रूप होत नाही. खरंच सांगते, असं केंद्रामध्ये तुम्ही एकदा बघा, तुम्ही केंद्रात जाऊन, साधं केंद्रात जरी जायचं म्हटलं तर हातामध्ये सुवासिनींनी काचेच्या बांगड्या ह्या असायलाच हव्यात, हा नियम आहे. त्याच्यामुळे हे सगळ्या नियमांचं पालन करा. हे पाठ करताना कुमारिकांनी आपले हातामध्ये बांगड्या, साडी घातलेली, कपाळाला टिकली, कुंकू असावं आणि डोक्यावरती पदर किंवा हे पदर किंवा ओढणी घेऊन तुम्ही ती पाठ पूर्ण वाचायचा आहे. हे नियम आहेत, त्याच्यामुळे सांगते की हे नियम पाळून करा. आणि मुलांना तर तुम्हाला सांगितलं की मुलांना जास्त काही नियम नाहीत, फक्त 28 पाठ करायचे आहे, संकल्पयुक्त करायचा आहे आणि पुरुषांनी मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, मुलींनी सुद्धा. तर हे सगळे नियम तुम्हाला सांगितले आहेत. अतिशय अतिशय मनोभावे ही श्रद्धा, म्हणजे श्रद्धेने मनोभावे ही सेवा करा आणि विश्वास ठेवा की ह्या सेवेने मला रिझल्ट मिळणार आहे आणि माझा विवाह योग्य स्थळ पण सांगून येईल मला मनासारखं आणि माझा विवाह पण लवकर जमेल. हे एक पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा सेवा करताना. त्यातल्या त्यात तुम्हाला ही पाठ करत असताना एक मंत्राचा जप करायचा आहे. जेवढं जास्त एक माळ करा, दोन माळ करा, जेवढी जास्तीत जास्त जप तुम्हाला करता येईल या मंत्राचा तेवढा करा तुम्ही. तुम्हाला सांगते आणि तुम्हाला स्क्रीनवर पण तो लिहू म्हणजे येऊन जाईल तो. तर तो मंत्र आहे तर ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. परत एकदा सांगते, ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा. हे शक्य होईल तितक्या माळी जप तुम्हाला करायचे आहेत. आता अजून एक तोडगा सांगते, तो म्हणजे दुसरा तोडगा आहे, तो म्हणजे तुम्हाला तो करायचा आहे म्हणजे दोघांनी मुला मुलींसाठी दोघांना सांगते, 5 मंगळवार म्हणजे 5 मंगळवार तुम्हाला ऊसाचा एक तोडगा करायचा आहे. ऊसाचा तोडगा म्हणजे काय करायचा आहे, मंगळवारी तुम्हाला ऊस आणायचा आहे, तो मुळासकट काढून आणायचा आहे. तुम्हाला तुमच्या घराजवळ शेत असेल ऊसाचं किंवा शेत असेल तुमचं स्वतःचं, तर मुळासकट तो ऊस तुम्हाला घरी आणायचा आहे. थोडासा स्वच्छ करून घ्यायचा, तो स्वच्छ करून घेतल्यावर तुम्हाला देवघरासमोर पाठावरती तो तुम्हाला ऊस ठेवायचा आहे आणि त्याला जानवे जोडे, जानवं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जे गणपती बाप्पाला आपण घालतो, ते जानवं आपल्या त्या ऊसाला म्हणजे ठेवायचं, ऊसावरती ठेवायचं आहे आणि पंचोपचार पूजा करायची आहे ऊसाची जानवं जोड ठेवून. हा एक ऊसाचा तोडगा आहे, तो 5 मंगळवार मुलं मुली दोघंही करू शकतात, तर हाच तोडगा करायचा आहे. आणि तोडगा करत असताना पण तेच नियम आहेत. आधी सांगते आहे की तुम्हाला हे सेवा करताना नियम तुम्हाला आधीचे सांगितले आहेत, तेच नियम पाळून हे सगळे सेवा करा. आणि हा पण उपाय म्हणजे सांगितला आहे उसाचा, तो पण खूप साधा सोपाच आहे, जास्त काही कष्ट नाही आहे त्याला. त्याच्यामुळे आता आजच्या व्हिडिओमध्ये मी मुला मुलींसाठी दोघांनाही उपाय सांगितले आहेत विवाहयोग्य जे आहेत त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे नक्कीच ही सेवा जी आहे ती मनोभावे श्रद्धेने करा आणि आशा करते आणि स्वामींना प्रार्थना करेल की तुमचे जे कोणी घरामध्ये विवाहयोग्य मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी चांगलेच आणि योग्य असे स्थळ सांगून यावेत आणि विवाह लवकर जमावेत अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.